नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema's best kitchenमध्ये. तर आता नागपंचमी जवळ आलेलीच आहे, तर नागपंचमी स्पेशल मी आज बनवते मऊ लुसलुशीत पुरणाचे दिंडे. तर ही रेसिपी आहे पारंपरिक पद्धतीची. तर आपण आता ही पारंपरिक रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी दीड वाटी डाळ शिजवून घेतलेली आहे कुकरमध्ये. तर एकदम मऊसूत अशी डाळ शिजलेली आहे. तर या पुरणापासून आज आपण दिंडे बनवणार आहोत. तर मऊसूत अशी डाळ शिजलेलीच पाहिजे आपल्याला. तर या डाळीमधील आता आपण पाणी काढून घेणार आहोत. तर ही येळवणी आहे. तर चाळणीमध्ये आता आपण ही डाळ पूर्णपणे काढून घेऊया. तर जे पाणी आहे डाळीचं त्यापासून मी आमटी बनवणार आहे. तर आता आपण ही पूर्णपणे डाळ काढून घेतलेली आहे. पाणी पूर्ण नितळून घ्यायचं आहे डाळीमधील. तर एवढी येळवणी निघालेली आहे, तर त्याची मी आमटी बनवणार आहे नंतर. तर आता आपण ही डाळ परतून घेणार आहोत. तर पॅनमध्ये मी तूप घातलेलं आहे दोन चमचे. तर तूप मेल्ट झाल्यानंतर यामध्ये घालूया आता आपण ही शिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ. तर असा चटका दिला म्हणजे पुरणाचे दिंडे खूप छान टेस्टी लागतात आणि दोन ते तीन दिवस हे पुरणाचे दिंडे टिकतात, खराब होत नाहीत. म्हणून पुरणाला चांगला चटका द्यायचा आहे आपल्याला, म्हणजे परतून घ्यायचा आहे. तर इथे मी दीड वाटीला एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर गूळ किसून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन गूळ मेल्ट होतो डाळीमध्ये. तर आता आपण गूळ आणि डाळ छान परतून घेऊया. तर गुळामुळे पाणी सुटते, त्यामुळे आपलं हे थोडंसं ओलसर होते, त्यामुळे खूप वेळ आपल्याला हे हलवत राहायला लागणार आहे, म्हणजे मिक्स करत हे परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी स्वादानुसार बडीशेपची पावडर आणि सुंठ पावडर घातलेली आहे आणि थोडी इलायची पावडरही घातलेली आहे. तर हे मिक्स करून घेऊया. तर पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब झालेलं आहे, आटलेलं आहे या पुरणामधील. तर बघू शकता, तर हे घट्ट होत आलेलं आहे. आता आपण काढून घेऊया. तर आता आपण पुरण काढून घेणार आहोत. तर एक वाटी मी पुरण काढलेलं आहे आणि बाकीचं जे राहिलेलं आहे पुरण ते मी त्याच्या पोळ्या बनवणार आहे नंतर. तर आता आपण हे बाजूला ठेवून देऊया. तर यामध्ये मी तूप घातलेलं आहे एक चमचा. तर तूप छान मिक्स करून घेऊया. अजून जरा तूप घातल्यामुळे पुरणाचे दिंडे खूप स्वादिष्ट चविष्ट लागतात. तर अशा पद्धतीने मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण दिंडे बनवायला सुरुवात करूया. तर मी पहिल्यांदा कणिक मळून ठेवलेली होती, छान भिजलेली आहे. तर ही चपातीचीच कणिक आहे, गव्हाचं पीठ, त्यापासूनच आपण दिंडे बनवणार आहोत. तर इथे मी गोळे करून घेतलेले आहेत एकसारखे. तर जेवढ्या साईजमध्ये तुम्हाला दिंडे बनवायचे आहेत तेवढ्या साईजमध्ये तुम्ही इथे गोळे करून बनवू शकता दिंडे. तर आता आपण पुरी लाटून घेऊया.
तर मी मीडियम साईजची इथे पुरी लाटून घेतलेली आहे. तर यावरती आता आपण हे पुरण भरूया. तर इथे मी पुरण भरपूर भरणार आहे. पुरण जास्त भरल्याने दिंडे गुबगुबीत होतात आणि खाण्यासाठी अप्रतिम चविष्ट लागतात. तर अशा पद्धतीने आपल्याला पुरण भरायचं आहे. तर आता आपण फोल्ड करून घेऊया. तर दोन्हीही बाजूनी आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि आता बाजूच्या कडाही आपण आता फोल्ड करून घेऊया. तर चांगल्या पद्धतीने आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पुरण बाहेर आलं नाही पाहिजे आणि जेव्हा आपण हे वापरायला ठेवेल तेव्हा हे निघालं नाही पाहिजे बाजूला कडा त्याच्या. तर अशा पद्धतीने आपण हे प्रेस करून घेतलेलं आहे. हलकं असं हलक्या हाताने करून घ्यायचं आहे. तर इथे आपला एक दिंडा तयार झालेला आहे. तर आता आपण इथे चाळणीला तेल लावलेलं आहे, तेल किंवा तूप लावू शकता, त्यामध्ये मी ही दिंड ठेवलेलं आहे. तर आता आपण दुसऱ्या पद्धतीने दिंड बनवूया. तर इथे मी थोडीशी लांबट अशी ही पुरी लाटलेली आहे. तर आपण कानुला बनवणार आहोत. तर कानुल्याच्या साईजची मी पुरी लाटलेली आहे. तर आता आपण सारण भरूया, म्हणजे पुरण भरूया. तर जसं करंजीचं आपण स्टफिंग भरतो तशाच पद्धतीने इथे भरायचं आहे आणि असं प्रेस करून घ्यायचं आहे. तर नागपंचमीला पुरणाचे दिंडे, कानवले असे बनवले जातात. तर इथे मी दिंडही बनवलेलं आहे आणि कानोला पण बनवलेला आहे. तर इथे आपल्या चाळणीमध्ये सर्व दिंडे करून झालेले आहेत. बाकीचे जे राहिलेले होते स्टेप बाय स्टेप मी नंतर वाफवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला चाळणीमध्ये ठेवायचे आहेत. तर तिकडे मी पाणीही गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता आपण ही चाळण पातेल्यावरती ठेवूया. तर पातेल्यामध्ये मी थोडीशी चिंच घातलेली आहे, जेणेकरून पातेलं काळं होणार नाही. तर वरती झाकण ठेवूया. तर पंधरा मिनिटानंतर मी हे दिंडे छान वाफवून घेतलेले आहेत. तर बघू शकता दिंडे मस्त असे उकडलेले आहेत, वाफवलेले आहेत. तर एकही फुटलेला नाही, मस्त असे हे दिंडे झालेले आहेत, लुसलुशीत अगदी झालेले आहेत. तर हे दिंडे पुरणाचे नागपंचमीच्या वेळी बनवले जातात. तर या दिंड्यांचाच नागपंचमीच्या वेळी नैवेद्य म्हणून दाखवला जातो देवाला. तर अशा पद्धतीने ही पारंपरिक रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर ही पहिल्यापासून पारंपरिक रेसिपी चालत आलेली आहे. तर आता आपण एक दिंडा तोडून बघूया तो आतमध्ये कसा झालेला आहे आणि स्टफिंग कसं झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आतमध्ये मस्त असं सेट झालेलं आहे पुरण, कुठेही वितळलेलं नाही, जसं आहे तसं भरलेलं आहे. तर मस्त असं भरलेलं आहे. जास्त भरल्यानंतर खूप छान चविष्ट लागतो.
तर आता आपण यावरती साजूक तूप घालूया. अशा पद्धतीने जर तूप घातलं आणि ते खाल्ले दिंडे तर खूप छान अप्रतिम टेस्ट लागते. जर तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही तूप घालू नका. तर अशा पद्धतीने इथे आपले सर्व दिंडे मस्त असे लुसलुशीत तयार झालेले आहेत. तर येत्या नागपंचमीला तुम्ही अशा पद्धतीने दिंडे कानोले करून बघा आणि देवाला नैवेद्य दाखवा. जर प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने दिंडे कानोले बनवले जातात, तर मी माझ्या पद्धतीने बनवलेले आहेत. तर ही पारंपरिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Bye bye.